बघू शकता तुम्ही, विशाल भाऊनी काम काढला पहिल्याच कास्टिंगला. व्हिडिओमध्ये चालू राहा तुम्ही, तुम्हाला अजून पुढे बघू शकता गाईज आजचे दोन शिकार आपले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो भरपूर दिवस झालं कुठली व्हिडिओ आपण टाकली नाही. व्हिडिओ टाकली नाही याचं कारण म्हणजे कुठला कॉन्टेंटच आपल्याला भेटत नव्हता. तर आज सकाळी सकाळी आम्ही निघालो आहे मस्तपैकी फिशिंगला. माझ्या हातामध्ये बघू शकता फिशिंगचा रॉड आहे आणि माझ्यासोबत आपले नरेश भाऊ, पठाण मास्टर, शिवडा मास्टर, एक नंबर मासे मारण्यामध्ये माहीर आहे, बघू शकता तुम्ही. तर चला व्हिडिओमध्ये चालू राहा तुम्ही. सेटअप वगैरे लावू आता आम्ही, मग तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये किती मासे मारतो आज आम्ही. बघू शकता नदीचा व्ह्यू. तर काय सेटअप वगैरे लावून झाला आहे आता, बघू शकता तुम्ही पूर्णपणे एकदम सेटअप वगैरे लावून झाला आहे. आता दादा पण तिथे सेटअप लावतात, बघू शकता तुम्ही.
मित्रांनो, जास्तीत जास्त चॅनलला शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा, कारण का व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे ना. त्यांचे व्हिडिओ खूप चांगले असतात, खूप मजा येणार आहे आणि काय लाईव्ह कॅच होतील ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येतो. म्हणून Aniket Gore हा चॅनल आहे, सर्च मारा आणि फॉलो करा जास्त.
तर गाईज चला, दादा तर सांगत होते आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तर करून टाका. आता आम्ही जातो कास्टिंग करतो जरा. बघू शकता तुम्ही नदीचा व्ह्यू. व्हिडिओमध्ये तुम्ही चालू राहा.
मित्रांनो, काश सकाळी सकाळी गेम खूप चांगला होतो आणि हा सकाळीचा व्ह्यू बघा, धुकं पडलेली आहेत आणि सकाळी मासा निघतो. शिवडा मासा एवढा हुशार असतो, तो जेव्हा जाळ टाकतो ना त्याचे जे मुच्छे आहेत हा सेन्सरचं काम करतो आणि जाळ असेल तो वापिस मागे येतो आणि जाळ काढल्यानंतर मासा फिरतो. सकाळी सकाळी ऊन पडला खूप चांगला असतो, जास्त कॅचेज होतात. आणि संध्याकाळी आता अनिकेत भाऊसुद्धा कास्टिंग करताना आपल्याला दिसेल. जेवढं लांब कास्ट होईल तेवढं चांगलं आहे आणि कधी पण धाग्यावर लक्ष ठेवायचं आहे. तुम्ही पाहू शकता धागा जो पण सरळ होत नाही तोपर्यंत रिलिंग करायची नाही आहे. आणि फेवरेट स्पॉट्स आहे हा थारवानीचा. येथे गावाकडली लोकच मच्छी मारतात, आजूबाजूच्या लोकांना मच्छी मारायला चान्स नाही इकडं, कारण का होडीवाले येतात.
फक्त गाववाली मारू शकतात, बाहेरच्यांना अलाउड नाही.
बघा, एकदम मीडियममध्ये. आणि मासा लागला तर धागा थांबतो, म्हणजे आपल्याला समजतो का धागा थांबला, लगेच हुक मारायचा आहे. आणि हैदराबादी स्पून लावलेला आहे आणि त्याला स्टिकर सुद्धा लावलेला आहे, पाहू शकता. या चम्मचला ॲक्शन खूप आहे आणि टायवा डीवेअर ओजी क्वालिटीचा रॉड आहे आणि मशीनसुद्धा आहे. लुकाना कोमोडो आणि सुपेक्सची लाईन आहे.
चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये चालू राहा, पुढे जातो आता, तुम्हाला दाखवतो काय मासे आम्हाला कॅच होतात ते. तुम्ही व्हिडिओमध्ये चालू राहा. तर गाईज बघू शकता, आता भाऊ आपले कास्टिंग करतात, बघू शकता अशा पद्धतीने कास्टिंग करायची. मासा असतो तर चम्मचवर कॅच होतो, बघू शकता भाऊ.
जोपर्यंत चम्मच खाली बसत नाही तोपर्यंत घाई करायची नाही आहे, धाग्यावर लक्ष ठेवायचं आहे. धागा थांबला तर हळूहळू रिलिंग करायची आहे. रिलिंग हळूहळू केल्याने माशाला पकडायला होतो आणि तिथे शिवडा असेल, पात्या असेल तो लगेच लागतो, एकदम स्लो.
तर बघू शकता गाईज, दादा आपल्याला
छोटा असेल तर कॅच अँड रिलीज, मोठा असेल तर डायरेक्ट तवा फ्राय.
तवा फ्राय. <laughs> दादा आपल्याला टिप्स देतात, बघू शकता तशा पद्धतीने कास्टिंग करायची आहे.
मला वाटतं चम्मच उलटा आलाय.
चम्मच कधी कधी उलटा पण होतो गाईज.
हैदराबादी चम्मच खूप चांगला आहे आणि बघा उलटा झालेला आहे, कारण का चम्मचची मोमेंटम लगेच समजते.
उलटा चम्मच.
हा अटकलेला आहे. आणि मोनोलाईन कधी पण बांधायची आहे, मोठा शिवडा लागला तर कधी लाईन कट होते आणि जास्तीत जास्त धागा लागल्यानंतर हा साऊंड बघू शकता, असा निघाला पाहिजे तर मासा खेळतो.
तर चला तर गाईज, तुम्ही व्हिडिओमध्ये चालू राहा, मासा लागला की लगेच तुम्हाला दाखवतो. गाईज आता मी त्या लोकेशनवरून निघालेलो आहे आणि जातो जरा दुसरीकडे. तिकडे थोडी कास्टिंग केली, काय समजलं नाही. आता जरा दुसरीकडे जातो, दादा तिकडे थांबलाय. तर चला व्हिडिओमध्ये चालू राहा. तुम्ही बघू शकता कसं घनदाट जंगल आहे, तिकडून जावं लागतं. मासं पकडणं साधं काम नाही, खूप रिस्क आहे त्याच्यामध्ये. साप विंचू वगैरे काय ना काय गवतमध्ये असू शकतं. चला तो व्हिडिओमध्ये चालू राहा, जातो मी नेक्स्ट स्पॉटवरती. काहीच विशालला मासा लागले, विशाल आवाज देतो, बघू शकता तुम्ही मस्त मासा लागले विशालला. तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये, थांबा.
काय बघू शकता विशाल भाऊनी कसं काम काढलेलं आहे पहिल्याच कास्टिंगला. साईज छोटी पण ठीक आहे. बोनी झालेली आहे आमची, बघू शकता तुम्ही. विशाल भाऊनी काम काढला पहिल्याच कास्टिंगला. व्हिडिओमध्ये चालू राहा तुम्ही, तुम्हाला अजून पुढे दाखवतो. बघू शकता विशाल भाऊचा आनंद.
मित्रांनो, बघू आता मारू आपण, एक दोन तरी मारू. ती झाली बघ.
नमस्कार गाईज, तर तुम्हाला दाखवतो आता व्हिडिओमध्ये आपल्या काय कॅच झाले आज. आपल्याला दोन कॅच झाले मस्त, एक छोटा एक मोठा आहे. तुम्हाला दाखवतो आता, बघू शकता तुम्ही. बघू शकता गाईज, आजचे दोन शिकार आपले. सकाळपासून आलो होतो, 12 वाजले, दोनच भेटले आपल्याला. एक छोटा आहे, एक मोठा आहे. कमीत कमी होईल 1.5 किलोचा. जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला.